मूर्ख माणसासोबत झालेला वार्तालाप, समागम म्हणा हवं तर, मूर्ख माणसासोबत झालेला समागम हा विषापेक्षाही भयंकर आहे आणि संतांसोबत झालेला समागम हा अमृतापेक्षाही मधुर आहे. म्हणून जिथे चांगलं ऐकायला भेटतंय, चांगले विचार भेटतायत, सत्सद विचार भेटतायत, तिथे गेल्याशिवाय राहू नका म्हटले. कारण की दुसऱ्या असा एक भाव संतांनी सांगितला, मूर्ख लोकांचा काळ व्यसनामध्ये जातो, मूर्ख लोकांचा काळ व्यसनामध्ये जातो, टाइमपासमध्ये जातो आणि हुशार लोकांचा काळ हा शास्त्राच्या चिंतनामध्ये जातो, भागवत कथा ऐकण्यात जातो, रामकथा ऐकण्यात जातो, ज्ञानेश्वरीच्या पारायणाला बसण्यात जातो, हरिपाठ काकडा करण्यात जातो, पंढरपूरची वारी करण्यात जातो, देवाचा अभिषेक करण्यात जातो, महादेव जी को एक लोटा जल चढ़ाने में जाता है, भस्म लगाने में जाता है, बेल का पत्ता चढ़ाने में जाता है, चुरमे का भोग बताने में जाता है. जय हरी. हा, हे जे हुशार लोकांचे काम आहे. शास्त्राचं चिंतन कोण करणार आहे? कारण की शास्त्राचे चिंतन करणारे हुशार पाहिजे ना. एर गबाळ्याचे काम नो हे म्हणला नाही ना तुकाराम महाराज, म्हणाले का नाही? हे कोणाचंही काम नाही म्हटले.